नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आणि चॅनलच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलो आहे कांदा मार्केटविषयीची मोठी अपडेट. कांद्याचे बाजारभाव वाढण्यास सुरुवात, कधीपासून कांदा बाजारभाव वाढणार आणि कांदा बाजारभावाची काय कारणे आहे याची सविस्तर चर्चा आपण करणार आहोत आज चॅनलच्या माध्यमातून. एप्रिल 2025मध्ये कांदा बाजारभाव कसा असेल, कांदा बाजारभाव वाढणार, कमी होणार की कांद्याचे सर्व रेकॉर्ड तुटणार, याच्याविषयीचा आजचा सविस्तर व्हिडिओ आपण घेऊन आलो आहे किसान मित्र चॅनलच्या माध्यमातून. आतापर्यंत बघितलं आपण कांद्याला 2000, 2000, 2500पर्यंत काही ठिकाणी कामठी या ठिकाणी गेल्या काही दिवसामध्ये 3000पर्यंत बाजारभाव मिळाला आहे. परंतु आता कांदा बाजारभाव जो आहे 5000च्या पार जाणार आहे. याची कारणे आणि याची सविस्तर चर्चा आपण आज चॅनलच्या माध्यमातून करणार आहे. सर्वात महत्त्वाचं कांदा वाढीचं कारण म्हणजे निर्यात दर जो आहे तो शासनाने कमी केलेला आहे आणि दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे लाल कांदा सध्याच मार्केटमध्ये स्टॉप झाला आहे. उन्हाळा कांदा जो आहे शेतकरी स्टॉक करण्यास सुरुवात केलेली आहे. याचा परिणाम बाजार दरावरती होणार आहे. आता जो काही उन्हाळा कांदा होत आहे हा टप्प्याटप्प्यात येत आहे, एकाच वेळेस जास्त कांदा बाजारामध्ये येत नाही. याचा परिणाम असा आहे की जो काही मार्केटमध्ये कांदा मागणी पुरवठा आहे याच्यामध्ये थोडीशी घट होण्याची शक्यता आहे आणि जो मार्केट रेट जो आहे तो मार्केट रेट 3000, 4000, 5000पर्यंत जाऊ शकतो. महाराष्ट्रात सध्याचा मार्केट रेटचा विचार जर केला तर 10 ते 30 रुपये कांदा बाजारभाव आहे, परंतु येत्या काही दिवसामध्ये तोच बाजारभाव 20 ते 40 रुपयापर्यंत सरकण्याची शक्यता आहे. याचे महत्त्वाचे पॅरामीटर जर बघितले तर निर्यात दर कमी झाल्यामुळे महाराष्ट्राच्या बाहेर जो कांदा जाणार आहे हा बाहेरच्या राज्यांमध्ये जाण्यास सुरुवात होणार आहे. बाहेरच्या देशामध्ये सुद्धा चांगल्या प्रतीचा कांदा महाराष्ट्राच्या बाहेर जात आहे. महाराष्ट्रातील आजच्या सरासरी बाजारभावाचा अंदाज जर घेतला 10-20 रुपयेपर्यंत सर्व ठिकाणी नाशिक असेल, पुणे, मुंबई असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, या सर्व महत्त्वाच्या कांदा मार्केटमध्ये 10 ते 30 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव आहे. परंतु येत्या का बाजारपेठेमध्ये काही दिवसानंतर 15 एप्रिलनंतर हा बाजारभाव 4000, 6000पर्यंत जाऊ शकतो. याची आपण कारणे बघितली. आणि दुसरा एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे असा की सरकारने घेतलेल्या निर्णयाचा परिणाम असा होणार आहे की बरेच शेतकरी कांदा आता स्टॉक करणार आहे. कारण का काही पावसाळ्यानंतर काही शेतकरी पावसाळ्यानंतर त्यांच्या चाळी असतील की जे काही वखारी असतील, शेड असतील हे पॅक करून ठेवतात, पावसाळ्यानंतर काढत असतात. याचा परिणाम मार्केटमध्ये जो कांदा येत असतो हा चांगल्या क्वालिटीचा कमी कांदा शेतकरी टाकत असतात. येत्या काही दिवसामध्ये कांद्याच्या शॉर्टेजमुळे कांद्याचे बाजारभाव नक्की वाढणार आहे. आपलं मत काय आहे, आपल्याला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून कळवा. आणि कांदा असेल, हरभरा असेल, मका असेल, सोयाबीन असेल यांचे लेटेस्ट अपडेट रेट बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपल्या परिसरात आजच्या मितीला बाजारभाव काय आहे, महाराष्ट्रातील महत्त्वाचे कांदा निर्यात क्षेत्र जे आहे नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, या सर्व ठिकाणी 15 ते 30 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये ही वाढ होऊन 40 ते 60 रुपये होईल असं व्यापारी वर्ग आणि शेतकरी वर्गाची अपेक्षा आहे. आपल्याला या कांदा वाढीबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.